अ, मंचर बाजार समितीच्या आवारात आपण आता भैरवनाथ ट्रेडिंग कंपनी बाळासाहेब रंगनाथ बाणखेले हे गेले अनेक वर्षे कांद्याचा व्यापार करतात. खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात त्यांच्या कांद्याची आवक होते. आता या संदर्भात बाळासाहेब बाणखेले यांच्याकडून कांदा स्थितीबाबत अ, थोडी परिस्थिती आपण जाणून घेऊया.
आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती, मी आडतदार बाळासाहेब रंगनाथ बाणखेले, मी भैरवनाथ ट्रेडिंग कंपनी. आज या ठिकाणी कांद्याचे निलाव सकाळी बारा वाजता चालू झाले. अ, व आवक ही आज कमी असल्यामुळे बाजार साधारणतः दोनशे पन्नास रुपयापासून तर तीनशे रुपये दहा किलो या बाजारभावाने विकले गेले.
दहा किलो.
सध्या बाजारभाव शेतकऱ्यांसाठी वाढले पाहिजेत, कारण उत्पादन खर्च हे भरपूर वाढलेले आहे, त्यामुळे बाजारभाव वाढले पाहिजेत असे माझे म्हणणे आहे.
तर गेल्या एक महिन्यापासून बाजारभाव स्थिर आहे किंवा गे गेल्या लोकसभेला कांदा प्रश्न हा रा- देशात गाजला आहे किंवा आपल्या राज्यात गाजला आहे, त्याबाबत तुमचं काय मत आहे?
सरकारच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर सरकारने निर्यात मूल्य हे झिरो केले पाहिजे आणि बाहेर देशामध्ये कांदा गेला पाहिजे. बाहेर देशात कांदा गेला तर शेतकऱ्याला भरपूर पैसे मिळतील आणि शेतकऱ्याचं उत्पादन खर्च भागेल. कारण आता दोन तीन वर्षात पाहिलं तर उत्पादन खर्चही भागत नाही, अशा पद्धतीची शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे आणि शेतकरी कांदा पीक करावं का नाही या विवंचनेमध्ये आहे.
तर आपण आता आता तुमचं काय नाव,
लक्ष्मण ज्ञानभाऊ बडेकर. लक्ष्मण ज्ञानभाऊ बडेकर, गाव जारकरवाडी.
गाव कोणतं? बरं, कांद्याचं तुमचे कांदा पिशवी आहेत का? कांदा उत्पादन घेतलंय तुम्ही?
आहे ना, कांदा उत्पादन घेतलेले आहे.
बरं, काय कांद्याची काय स्थिती आहे सध्या, काय वाटतं तुम्हाला शेतकरी म्हणून?
आता अजून सगळ्या शेतकऱ्यांना अपेक्षा अशी आहे का बाजारभाव वाढले पाहिजे, कारण ह्या बाजारभावातही शेतकऱ्यांचं काय सगळं बाजू मजुरी, खत, औषधं, फवारणी, लागवड हे काही भागत नाही शेतकऱ्याचं एवढ्या बाजारभावावर.
हां
पण अजून काही बाजारभाव वाढले पाहिजे. आणि याच्यामध्ये असं आहे का अजून शेत सरकारचं तर काहीच धोरण नाही याच्यामध्ये. अजून जेवढे त्यांना लोकसभेला मारा बसलाय भाजप सरकारला, तर ते अजून त्याचे काही कांद्याविषयी काही बोलतच नाही.
हां हां
आणि पुढल्याही जर असं जर त्यांनी ठेवलं तर पुढल्याही विधानसभा त्यांना दुखावंच लागतील असं मा माझं मत आहे.
केलं विधान. हा, तुमचं कुठलं गाव?
रांजणी.
रांजणी. हा, तर काय तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी, काय स्थिती आहे कांद्याची, काय वाटतंय तुम्हाला, सरकारने काय धोरण राबवलं पाहिजे?
हा, आहे ना. नाही नाही, आजच्या मार्केटमध्ये शेतकऱ्याला परवडत नाही. का आजच्या मार्केटमध्ये शेतकऱ्याला परवडत नाही. कमीत कमी पाचशे रुपये कांदा खपला पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याला काहीतरी दोन रुपये भेटतील.
सरकारची काय पॉलिसी, तुम्हाला सरकारबाबत काय मत आहे?
अहो, सरकार मग कांद्याच्या बाबतीत काय विषयच घेत नाही. काय कांद्याच्या बाबतीत नावच नाही कुठल्या बाबतीत सरकारचं. कांद्याचा हा विषयच नाही.
ठीक आहे, तुमचं गाव कुठलं? मोठ्याने बोला. गाव आणि राहणार गावडेवाडी, आणि नाव काय?
रामभाऊ गावडे.
हा बरं, तुमचं काय मत आहे स- कांद्याबाबत? म्हणजे बाजार योग्य आहे का, वाढले पाहिजे का कमी झाले?
बाजार हिच्यात खर्चच फक्त निघतोय, शेतकऱ्यांना काही भेटत नाही.
मग त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे सरकारने?
पाचशे रुपये सरकारने हिच्यावर निर्यात बंदी केली, उठवली पाहिजे.
म्हणजे निर्यात बंदी केली पाहिजे आणि पाचशे रुपये दहा किलोला बाजारभाव दिला पाहिजे.
हा, दिला पाहिजे.
हा, तुमचं काय नाव?
लक्ष्मण टेमकर, अवसरी खुर्द.
कुठलं गाव? अवसरी खुर्द. काय कांद्याची काय स्थिती आहे?
कांद्याची स्थिती काय हेच आहे, अडीचशेपासून तीनशेपर्यंत, त्याच्यावर काही कांदा जात नाही.
मग काय केलं पाहिजे सरकारने, काय करायला पाहिजे?
सरकारने काय निर्यात शुल्क कमी केलं पाहिजे आणि कांदा निर्यात वाढवली पाहिजे.
म्हणजे निर्यातीला परवानगी दिल्यावर कांद्याचे पैसे मिळतील.
परवानगी मिळते.
पण सध्या आता कांदा पीक तोट्यात आहे.
तोट्यात
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, एकंदर सरकारने या धोरणाकडे, कांदा प्रश्नाकडे गांभीर्याने पाय पाहिलं पाहिजे.
पाहिलं पाहिजे.
जसं लोकसभेला कांद्याने दणका दिला तसं आता राज्यसभेला रा ज्या विधानसभा निवडणुकीत आहे दणका देणार.
दणका द्या. विधानसभेलाही दणका देणार, देणार शंभर टक्के.
हा, तर ठीक आहे, हरकत नाही. तर शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहे. तर आपण या संदर्भात अ, शेतकऱ्यांच्या सगळ्या समस्या जाणून घेतल्या. तर कांदा अ, दरवाढीसाठी केंद्र सरकार लक्ष देत नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. ज्या पद्धतीने लोकसभेला पराभव झाला काही जिल्ह्यांमध्ये, त्याच पद्धतीने जर आता येणाऱ्या विधानसभेसंदर्भात जर कांद्याला बाजारभाव वाढले नाही तर कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा विधानसभेला सध्या दणका देण्याच्या तयारीत आहे. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी, मंचर.